नमस्कार, Me Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या Me Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत कलिंगडाच्या सालीची भाजी. सध्या उन्हाळा असल्यामुळे बाजारात भरपूर कलिंगडे विकायला आलेली आहेत, त्यामुळे मी आज कलिंगडाच्या सालीची भाजी करण्याचे ठरवले आहे. कलिंगडाला सहसा टरबूज असे म्हटले जाते. सर्वात आधी मी टरबूज चिरून त्याचा लाल भाग पूर्णपणे काढून घेणार आहे आणि राहिलेल्या पांढऱ्या भागाचीच मी भाजी करणार आहे. त्याचप्रमाणे खालचा काळा भागही काढून टाकणार आहे. आता काढलेल्या पांढऱ्या भागाच्या मी बारीक फोडी करून घेणार आहे. जशा आपण बटाट्याच्या फोडी वगैरे करतो त्याप्रमाणे कलिंगडाच्या फोडी करून घेणार आहे. टरबूज, खरबूज, आंबे त्याचप्रमाणे काकड्या या उन्हाळ्यात येतात, कारण या फळांमध्ये पाण्याचे प्रमाण भरपूर असते. उन्हाळ्यात आपल्याला व आपल्या शरीराला पाण्याची आवश्यकता असते, त्यामुळे उन्हाळ्यात ही सर्व फळे आपण खाल्लीच पाहिजे. टरबूजात क जीवनसत्व भरपूर प्रमाणात असते, ते आपल्या त्वचेसाठी त्याचप्रमाणे केसांसाठी, डोळ्यांसाठी सुद्धा आवश्यक असते. म्हणून ही फळे प्रत्येकाने अगदी न चुकता खाल्ली पाहिजेत. आता माझा टरबूजाचा पांढरा भाग चिरून झालेला आहे, तो मी आता एका ताटलीत भरून घेणार आहे. आता मी भाजीसाठी लागणारा कांदा बारीक चिरून घेणार आहे. मी भाजीसाठी एकच कांदा घेतला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही 2 कांदे सुद्धा घेऊ शकता, कारण भरपूर कांदे असलेली भाजी चवीला चांगली लागते. कांदे चिरून झाल्यावर मी आता मिरची बारीक चिरून घेणार आहे. टरबूज चवीला गोड असते, त्यामुळे सालींमध्ये सुद्धा थोडा गोडवा असतो, त्यामुळे भाजीमध्ये थोड्या जास्तच मिरच्या घालाव्यात. ही भाजी तिखटच चांगली लागते, नाहीतर ती गोड लागते. भाजी करण्याआधी मी मिक्सरमध्ये खोबरे, आले, लसूण, त्याचप्रमाणे जिरे याचे वाटण करून घेणार आहे.
नंतर एका कढईत तेल तापल्यावर त्यात कढीपत्ता, मोहरी, त्याचप्रमाणे मिरची टाकून चांगले परतून घेऊ. नंतर त्यामध्ये तयार केलेले वाटण टाकून परत एकदा परतून घेऊ. त्यात कांदे टाकून लाल होतील तोपर्यंत 5 मिनिटे चांगले परतून घ्यावे. कांदे चांगले लाल परतून झाल्यावर त्यात धने पावडर, त्याचप्रमाणे काळामसाला आणि थोडी हळद टाकून परत परतून घेऊ. नंतर यामध्ये टरबूजाच्या फोडी टाकून चांगले परतून घेऊ. नंतर भाजीमध्ये 1 चमचा दाण्याचे कूट, चवीप्रमाणे मीठ आणि सर्वात शेवटी कोथिंबीर टाकून भाजी चांगली परतवून 5 ते 10 मिनिटे चांगली शिजवून घेऊ.
अगदी 5च मिनिटात ही भाजी मऊ शिजते. आता माझी भाजी शिजून पूर्ण तयार झालेली आहे. कशी वाटली माझी ही कलिंगडाची भाजी? कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.